तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि पालकमंत्री संजय सावकारे यांनी पाच ऑक्टोबर रोजी गावाला भेट देऊन पाहणी केली. मिरवणुकीदरम्यान काही समाजकंटकांनी दगडफेक झालेल्या घटनेमुळे गावात तणाव निर्माण झाला होता. या घटनेत वीस ते पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती असून पोलिसांकडून गावात कडेकोट बंदोबस्त करण्यात आला आहे. या घटनेची गांभीर्याने दखल घेत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बावनबीर गावात जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला आणि घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसेच मिरवणुकीदरम्यान यापुढे कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाला आवश्यक ती दक्षता घेण्याचे निर्देश दिले. गावामध्ये जे समाजकंटक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधिकारी यांना दिल्या आहेत. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, ठाणेदार चंद्रकांत पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, उपजिल्हाप्रमुख राहुल मारोडे, संतोष डिवरे, तालुका प्रमुख केशव ढोकणे, रामा थारकर, श्यामा कोटकार यांच्यासह शिवसेना भाजपा महायुतीचे पदाधिकारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता गोपाल चावरेसह रवींद्र शिरस्कार, बावनबीर.